23 तारखेच्या पहिले इम्तियाज जलीलांनी जर माफी मागितली तर मोर्चा स्थगित करणार.
मोर्चा अजिबात स्थगित होणार नाही.
परंतु इम्तियाज जलील माफी मागण्याच्या मूडमध्येच नाहीये. कालही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत जे काम करतात, मी त्यांचा बाप आहे असा उल्लेख केलेला आहे.
नाही, आपण कशाला बोलतो?
म्हणजे आमचा बाप काढण्यापर्यंत इम्तियाज जलील यांची गुर्मी वाढलेली आहे. त्याच्या अगोदरही त्यांनी जे उद्योजक आहेत बौद्ध समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, त्यांनाही त्यांनी गँग शब्द वापरला. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी खासदारांना गँग शब्द वापरला होता, तर संपूर्ण चळवळीच्या वतीने आम्ही त्यांना माफी मागायला भाग पाडलं होतं. परंतु इम्तियाज जलील यांची गुर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. ते रोज प्रेस समोर येऊन आमच्या विशिष्ट भावना दुखावण्याचं मुद्दाम काम करत आहे. त्याच्यामुळे तो माफीचा प्रश्नच नाही. आणि इम्तियाज जलील हे हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत. बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, एससी समाजाबद्दल जाणीवपूर्वक ते गरळ ओकतात. त्यांच्यावर आतापर्यंत 4 ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंद आहेत आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार जर 4 गुन्हे नोंद असतील तर प्रावधान आहे ॲक्टमध्ये की त्यांना तडीपार करण्यात यावं. उलट आमचा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की इम्तियाज जलील यांचा तुमच्यावर असा काय दबाव आहे की ते 4-4 वेळेस आमचा अपमान करतायत, परंतु तुम्ही त्यांना अटक करत नाहीयेत. म्हणजे पोलीस प्रशासनावरच इम्तियाज जलील आज सांगतायत की मी श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे पोलिसांची. तर माणूस हात घायला आल्यावर किंवा ज्यावेळेस तुमचे आतंकवादी विचार असतात त्यावेळेस तुम्ही पोलिसांना नाकारायचं काम करता. म्हणजे आज इम्तियाज जलील कोर्टापेक्षाही मोठे झालेत, पोलिसापेक्षाही मोठे झालेत. ज्या पोलिसांनी किरडपुऱ्याच्या दंगलीत इम्तियाज जलील यांचा जीव वाचवला त्याच पोलिसांना श्रद्धांजली देण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. याच्यावरून लक्षात येत आहे की इम्तियाज जलीलला स्वतःला किती उच्च कुठे समजतायत. त्याच्यामुळे ते माफी मागण्याचा प्रश्न नाही, उलट त्यांना जातीय ध्रुवीकरण घडवून आणायचं आहे आणि म्हणून ते मुद्दाम बौद्ध समाजाला, मागासवर्गीय समाजाला, एससी समाजाला उचकावण्याचं काम करत आहेत.
टार्गेट
त्यांचे स्टेटमेंट जर बघितले तर ते उचकावण्याचे आहे जाणीवपूर्वक. त्यांचा वाद वेगळा राजकीय कुणाशी असेल, परंतु ते समाज म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला का टार्गेट करतायत हा आमचा प्रश्न आहे.
ते जमानत पण घेणार नाही असं पण म्हणणं आहे त्यांचं.
सॉरी,
इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की जमानत घेणार नाही जामीन त्यांनी.
मग ते कायद्याला आव्हान देत आहेत ना. पत्रकारांनी जो आम्हाला प्रश्न केला त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कायद्यापेक्षा मोठे झालेत का, त्यांना विचारलं पाहिजे.
आपका विरोध सिर्फ इम्तियाज जलील को है या AIMIM party को भी है?
नहीं, नहीं, इम्तियाज
इम्तियाज जलील इम्तियाज जलील को है, MIM से कोई लेन देना नहीं हमारा.
इम्तियाज जलील को.
भाऊ, तुम्ही बोलता बोलता आता शब्द वापरता सुरुवातीला, तुम्ही तिथं बोलवता धनी कोणी कोणतरी म्हणले तुम्ही नाव घेतले कोणतरी शिफारस आहे.
महाराष्ट्राला इतके दिवस एकच सुपारीबाज माहीत होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या मोठ्या सुपारीबाजापेक्षाही मोठा सुपारीबाज इम्तियाज जलील आहे, याच्यातून हे आम्हाला प्रतिबिंबित होतोय. कारण की त्यांना हे काहीतरी घडवायचं आहे.
कोणी दिली सुपारी असं?
आता तो पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे, तो शोधाचा विषय.
नाही नाही भाऊ, आता हे जुळत नाही. ती सुपारी कशाची, कुणासाठी, काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे.
हा,
तुम्ही जर का सुपारीबाज म्हटलं एखाद्याला
खोलून सांगा जरा, खोलून.
आता पत्रकारांना धुंडलं पाहिजे नाही.
तुम्ही म्हणता ना सुपारी बात.
सगळं आम्ही केलं तर तुमच्याकडे काम राहून जाईल ना. <laughs>
तुमच्याकडे रेडीमेड
नाही नाही.
शोधपत्रिका आहे, शोधपत्रिकाराचा शोधलं पाहिजे.
तुम्हाला सगळं माहिती आहे, सुपारी कोणी दिली, कोणी सुपारी दिली, कुठून सुपारी येऊ लागली, सगळं माहिती.
शोधपत्रिकारीचा सगळंच काम आम्हाला केलं तर पत्रकारांनी काही काम केलं पाहिजे ना. हा.